आज मी लाल मिरचीचा ठेचा केलेला आहे वर्षभरच्या साठवणीसाठी, लाल मिरची आणि लसूणचा ठेचा. तर हा ठेचा खूप छान लागतो आणि वर्षभर टिकतो. आपण केव्हाही तोंडी लावणीसाठी हा वापरू शकतो. आमच्या विदर्भाच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर एक नंबर झालेला आहे हा ठेचा. तर चला याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर चला बघूया रेसिपी. ठेचा करण्याकरिता मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याचे देठं काढून घेतलेले आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि फळक्याने ते पुसून घेतलेले आहे आणि 4 गाठे लसूण घेतलेला आहे आणि 2 निंबू, मिरचीचे तुकडे आणि लसूण मिक्सरमध्ये लावून घेते. मिक्सरमध्ये अर्धवट लावल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि लिंबूचा रस घालते आणि परत एकदा लावून घेते. एकदम बारीक अशी पेस्ट नाही करायची आहे आपल्याला, ठेचा करायचा आहे जाडसरच थोडा, एकदम बारीकही आणि जाडसरही नाही. तर काढून घेते मिक्सरच्या भांड्यातून आणि अशाच प्रकारे संपूर्ण मिरची आणि लसूण चा ठेचा करून घेते. थोड्याशा 10-12 पाकळ्या मी ठेवलेल्या आहे तेलामध्ये, त्यानंतर टाकणार आहे. तर ठेचा पूर्ण मिक्सरला लावून झालेला आहे. मीठ टाकलं मी त्याच्यात अजून थोडंसं, कारण आपल्याला वर्षभरासाठी ठेवायचं आहे तर मिठाचं प्रमाण बरोबर पाहिजे, एकदम जास्तही नाही आणि कमी नाही. ठेचा झालेला आहे. ठेचाला छान परतण्याकरिता कढईमध्ये भरपूर असं तेल घेतलं आहे. शेंगदाण्याचं तेल इथे मी पूर्ण वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं मोहरी, तेल छान गरम झाल्यानंतर आणि हिंग घातलेलं आहे आणि ठेचा टाकून घेतला आणि ठेचा व्यवस्थित परतून घेणार आहे. मंद आचेवरतीच ठेचा परतायचा, एकदम कमी जाळवरती 20 ते 25 मिनिट हा ठेचा मी परतून घेतलेला आहे. तेव्हाच तो टिकतो. त्याच्यातला जो हिरवटपणा असतो मिरचीतला तो संपूर्ण जायला पाहिजे. एकीकडे ठेचा परतत असतानाच दुसरीकडे मी तेल घेतलेलं आहे. परत एका पातेल्यामध्ये शेंगदाण्याचंच तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत असं तापल्यानंतर त्याच्यामध्ये परत हिंग आणि ज्या 10-12 पाकळ्या मी लसूण ठेवलेल्या होत्या बाजूला तो ठेचून घेतला आणि त्या लसणाच्या पाकळ्या टाकून तेल तयार करून घेतलं. हे तेल मी शेवट ठेचा झाल्यानंतर शेवटी टाकणार आहे. तर ठेचा छान परतून घ्यायचा. परतला गेलेला आहे आता, जवळपास तेल त्याला संपूर्ण सुटलेलं आहे आणि छान खमंग असा सुगंध देखील सुटलेला आहे. म्हणजे ठेचा आपला परतून झालेला आहे. गॅस बंद करून घेतलं आणि जे तेल गरम केलं होतं लसूणचं ते संपूर्ण टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हा ठेचा संपूर्ण थंड होऊ द्यायचा. थंडगार झाल्यानंतर काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवून द्यायचा. फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेर देखील खूप छान हा ठेचा राहतो, काही होत नाही आणि एकदम चवीला खूप छान असा भन्नाट हा ठेचा लागतो. तुमच्या तोंडाची नक्कीच चव वाढवेल हा ठेचा.
पाहू शकता, दिसायला सुद्धा किती छान असा दिसत आहे. तर हा ठेचा वापरून आपण कधी कधी जर आपल्याला भाजी खावीशी नाही वाटली किंवा पटकन आपल्याला जेवायचं आहे तर अशा वेळेस कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा हा ठेचा टाकून आपण याच्यासोबत पोळी खाऊ शकतो. खूप छान लागते, भाजीची काही गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही खाऊन पहा ठेचा करून. याच्यासोबत पोळी इतकी छान लागते की तुम्हाला असं वाटणारसुद्धा नाही की ठेच्यासोबत पोळी खाताय बा, इतका हा टेस्टी खूप छान लागतो ठेचा. तर पोळीसोबत नुसता ठेचा पण तुम्ही खाऊ शकता किंवा काही चेंज म्हणून जर तुम्हाला पाहिजे असेल तर तसा कांदा टोमॅटोमध्ये कोशिंबीरसारखं पण करू शकता. किंवा पटकन काहीतरी खायचं आहे आपल्याला, भूक लागलेली आहे, कधी भाजी नसते किंवा भाजी असूनही ती खावीशी वाटत नाही, तर अशा प्रकारे पोळीला, भाकरीला हा ठेचा संपूर्ण लावून घ्यायचा आणि याच्यावरची थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर असली नसली तरी चालते, असा रोल करूनसुद्धा हा ठेचा खाऊ शकता. अजिबात तिखट लागत नाही, हा चांगला परतला गेला आहे त्याच्यामुळे आणि निंबू आहे त्याच्यामुळे आमचूर असा हा ठेचा खूप छान लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही पण ठेचा करून पहा आणि माझ्या पेजला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.